खरं म्हटलं तर डिनो मोरियावर होणाऱ्या ज्या कारवाया आहेत, जो जी मातोश्रीची सून म्हणून तिला ओळखतात, त्या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी या दोघांना येण्याची चर्चा सुरू आहे. कारण का त्या प्रकरणामुळे उद्धव ठाकरेचा मुलगा हा पावसाळ्यामध्ये जेलची वारी करू शकतो, अशा पद्धतीची सगळी माहिती त्या केसमध्ये आहे.
शिवसेनेचे उद्धव ठाकरे आणि मनसेचे raj thakare हे दोघे बंधू एकत्र येत असल्या कारणाने राज्यात आणि देशात चर्चेचा ऊत निर्माण झाला आहे. या चर्चेत nitesh rane म्हणतो, पावसाळ्यापर्यंत थांबा, आदित्य ठाकरेला जेलमध्ये टाकतो. यावर उत्तर देताना औरंगाबादचे माजी खासदार आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी पत्रकारांशी बोलताना म्हणाले की, वेळ येऊ दे, जरा तुम्ही थांबा, आम्हीच नितेश राणेला जेलमध्ये टाकतो, असे पत्रकारांशी बोलताना त्यांनी म्हणाले. पाहूया पूर्ण व्हिडिओ पहा. Bureau report, ZAM ZAM news India.
की नारायण राणे असतील, हे दोन पोरं असतील, यांनी पूर्णपणे भारतीय जनता पार्टी संपवण्याचा घाट त्यांचा सुरू झालेला आहे. कशामुळे माहिती आहे ना? शिस्त नाही त्यांना काही. भाजपमध्ये जरी गेले असते शिस्त नाही आहे. एक तर श शिवसेनेचे आमदार आहेत, एक तर शिवसेनेचे खासदार आहे वडील, ते नाही आहे, ते शिंदेकडे आहे ते. आणि म्हणून जर असं असेल तर त्यांचं ते त्यांच्याकडे पाहणंच नको, कारण काही बोलतात ते, इतक्या घाणेरड्या प्रकारे बोलताना की इतकं काही बोलायचं असतं का काही? आणि मग बोलू नये तसं त्यांनी.
काल nitesh rane पत्रकारांशी बोलताना सांगितले की आदित्य ठाकरेला पावसाळा आधी जेलमध्ये टाकतो, असे त्यांनी म्हणाले होते. आपण काय बोलताय या संदर्भात?
आमदार म्हणून तुम्हाला जेलमध्ये टाकतो आम्ही, हे जेलमध्ये जातील काही दिवसानंतर. हे जेल त्यांचे इतके प्रकरणं इतके प्रकरणं आहे. आमदार म्हणून तुम्हाला जेलमध्ये टाकतो आम्ही, हे जेलमध्ये जातील काही दिवसानंतर. हे जेल त्यांचे इतके प्रकरणं इतके प्रकरणं आहे. आमदार म्हणून तुम्हाला जेलमध्ये टाकतो आम्ही, हे जेलमध्ये जातील काही दिवसानंतर. हे जेल त्यांचे इतके प्रकरणं इतके प्रकरणं आहे, ते सगळं आम्हाला माहीत आहे आणि तेच जेलमध्ये जातील.